म्हणजे नावापुरती लोकशाही असलेल्या पाकिस्तानातील सर्वात बलाढ्य शक्ती म्हणजे तिथलं लष्कर. पाकिस्तानचे लोकनियुक्त सरकारही लष्कर प्रमुखाच्या विरोधात जाण्याचं धाडस करत नाही. असं असताना या लष्कर प्रमुखाच्या भूमिकेवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. बावीस एप्रिलला काश्मीरच्या बैसरण व्हॅलीमधील पहलगाम इथं झालेल्या हल्ल्यापूर्वी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख asim munir यांनी काश्मीरबाबत अनेक प्रक्षोभक भाषणं केली होती. ज्यानंतर पहलगाम इथं हल्ला झाला आणि त्यात सव्वीस निरपराध मारले गेले. या सगळ्यानंतर भारतानं अचानक पाकिस्तानमधील नऊ आतंकवाद्यांच्या तळांवर हल्ले केले. या हल्ल्यानंतरही सुरुवातीचे आठ तास पाकिस्तानचे लष्कर प्रमुख गायब होते, ज्यामुळे आता त्यांच्यावर पाकिस्तानने धडक कारवाई केली आहे. सध्या लष्कर प्रमुख असीम मुनीरला ताब्यात घेतलं असून पदावरून हटवण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. आधीच गेल्या काही महिन्यांपासून मुनीर यांच्या एककल्ली कारभाराविरोधात पाकिस्तानी लष्कर आणि सर्वसामान्य जनता यांच्यात असंतोष निर्माण झालेला दिसत होता. त्यात पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर संतापलेल्या भारतानं पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. ऑपरेशन सिंदूर ज्या पद्धतीनं यशस्वी होत होतं ते पाहून भारतात जल्लोषाचं वातावरण तयार झालं, तर तिकडं पाकिस्तानमध्ये असंतोष आणि भीतीचं सावट तयार झालं होतं. या सगळ्यात सुरुवातीचे काही तास उलटून गेले तरीही संरक्षणाची जबाबदारी असलेले लष्कर प्रमुख पाकिस्तानच्या जनतेसमोर आले नव्हते. त्यामुळे मुनीर यांच्या विरोधातील आग आणखीनच भडकली होती. पण मंडळी, asim munir नेमके आहेत तरी कोण? त्यांची ताकद काय? जे पाकिस्तान सरकार लष्कर प्रमुखांच्या विरोधात जाऊ शकत नाही ते आज त्यांना पदावरून कसं काढत आहे? मुनीर यांनी असं काय केलंय ज्यामुळे त्यांच्या विरोधात देशद्रोहाचा खटला चालवला जातोय? सगळंच काही सविस्तर पाहूयात या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, भारतीय वायुदलानं तर पाकिस्तानात अक्षरशः थैमान घातलंय. वायुदलानं पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद भाजून काढली आहे. लाहोर, पेशावरवर वायुदलानं तुफान मारा केलाय. पाकिस्तानची तब्बल सोळा शहरं वायुदलाच्या टार्गेटवर होती. वायुदलाची विमानं, क्षेपणास्त्र, ड्रोन्स यांनी पाकिस्तानला काल रात्री कत्तल की रातची आठवण केली. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये केलेला ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न भारतानं उधळला. जम्मूच्या सतवारीमध्येही पाकिस्ताननं ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केला. हा हल्ला देखील भारतानं हाणून पाडला. अखनूर, सांबा, होशियारपूर, जालंधर या ठिकाणीही पाकिस्ताननं ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केला होता. तिकडे पठाणकोट आणि अमृतसरवर केलेला हल्ला देखील भारतानं हाणून पाडला. या सगळ्यात आता पाकिस्तानचा लष्कर प्रमुख असीम मुनीरला ताब्यात घेण्यात आलं असून त्याची उचलबांगडी केल्याची चर्चा आहे. asim munir याच्या हेकेखोरीमुळे पाकिस्तानवर युद्धाची वेळ आली असल्याचं मत तिथल्या नागरिकांचं आणि सत्ताधाऱ्यांचं आहे. त्याचमुळे asim munir याच्यावर देशद्रोहाचा खटलाही चालवला जाणार असून त्याला तुर्कस्थानला घेऊन गेल्याचं सांगण्यात येत आहे. सुरुवातीला लष्कर प्रमुख asim munir नेमके कोण आहेत त्यावर एक नजर टाकूयात. general asim munir यांना पाकिस्तानमधील सर्वात शक्तिशाली व्यक्ती मानलं जातं.
म्हणजे अशा देशातील एक अशी व्यक्ती जिथल्या लष्करावर बराच काळ राजकारणात हस्तक्षेप करणं, सरकार बनवणं आणि पाडणं असे आरोप होत आले आहेत. जवळपास चार दशकांच्या लष्करी सेवेत जनरल asim munir यांनी पाकिस्तानच्या संवेदनशील उत्तरेकडील सीमेवर लष्कराचं नेतृत्व केलंय. आज घडीला मुनीर हे पाकिस्तानातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती आहेत. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये राजौरीमध्ये दहशतवाद्यांकडून गोळीबार, एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये भारतीय सैन्याच्या ताफ्यावर हल्ला, जून दोन हजार चोवीस मध्ये वैष्णो देवी मंदिराकडे जाणाऱ्या बसवर हल्ला, ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये सोनमर्ग बोगद्यात काम करणाऱ्या मजुरांवर हल्ला, या सगळ्या दहशतवादी कारवायांमागे मुनीरचं डोकं होतं. दहशतवाद पसरवण्यासाठी त्यानं पंजाब प्रांतातल्या गँगस्टरचीही मदत घेतली होती. asim munir फक्त पाकिस्तानी सेना प्रमुखच नाही तर एक कॉर्पोरेट नेताही आहे, ज्यानं शाहबाज शरीफ यांच्या सरकारला आपल्या हातातला अक्षरशः खेळणं बनवून ठेवलंय. आता मुनीर यांच्या भाषणांमुळेच पहलगाममध्ये हल्ला झाला असं का म्हणतात, तर याचं कारण आहे त्यांनी केलेली वक्तव्य. पाच फेब्रुवारी रोजी काश्मीर एकता दिनानिमित्त मुजफ्फराबादमध्ये बोलताना मुनीर म्हणाले होते की पाकिस्ताननं काश्मीरसाठी यापूर्वी तीन युद्ध लढली आहेत आणि गरज पडल्यास आणखी दहा युद्ध लढण्यास तयार आहे. आता मुनीर यांच्या या वक्तव्यामुळे, थोडक्यात मुनीरच्या चिथावणीखोर भाषणामुळेच पाकिस्तानवर युद्धाची नामुष्की ओढावली असल्याचं बोललं जात आहे. त्याचमुळे मुनीरची लवकरच लष्कर प्रमुख पदावरून उचलबांगडी होण्याची शक्यता आहे. पाकिस्तानच्या लष्कर प्रमुख पदी आता शमशाद मिर्झा यांची लवकरच नियुक्ती होण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच असीम मुनीरवर देशद्रोहाचा खटलाही चालवला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. आता यावर निवृत्त कर्नल अभय पटवर्धन यांनी मोठं वक्तव्य केलंय. ते म्हणतात की पाकिस्तानमधील घडामोडी पाहता शक्यता आहे की पहलगाममधील हल्ला आणि त्यानंतर भारतासोबत निर्माण झालेला तणाव यासाठी असीम मुनीरला जबाबदार ठरवून बळीचा बकरा बनवलं जाईल. असीम मुनीरला सर्व गोष्टींसाठी जबाबदार ठरवून पाकिस्तानी सरकार व पाकिस्तानी सैन्य नामनिराळा होईल असा अंदाज कर्नल पटवर्धन यांनी व्यक्त केला आहे. मंडळी, भारत आणि हिंदू विरोधात भडकाऊ भाषणं केल्यामुळेच पहलगामचा भीषण दहशतवादी हल्ला झाला असल्याचा ठपका असीम मुनीरवर ठेवला जात आहे. तोच पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड असल्याची भावना संपूर्ण भारताची आहे असंही म्हटलं जात आहे. दहशतवाद्यांना भडकवायचं आणि भारतानं प्रतिक्रिया दिल्यावर भारतावर हल्ला चढवायचा अशीच कुटील रणनीती लष्कर प्रमुख असीम मुनीरची होती असं म्हणतात. आधीच pakistan आर्थिक संकटात सापडला असतानाच लष्कर प्रमुख असीम मुनीरच्या या हेकेखोरपणामुळेच पाकिस्तानवर युद्धाची वेळ आल्याची भावना पाकिस्तानच्या जनतेमध्ये आहे. आताच्या घडीला आधीच आर्थिक कोंडीत अडकलेल्या पाकिस्तानला युद्ध परवडणार नसल्याची माहिती असूनही मुनीरनं पाकिस्तानला युद्धाच्या खाईत लोटल्यामुळेच त्याच्या विरोधात कठोर पावलं उचलण्याची शक्यता आहे. पण याबाबत अजूनही कोणतीही अधिकृत पुष्टी ही करण्यात आलेली नाही आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर देखील बिथरलेल्या पाकिस्ताननं जम्मू, पठाणकोट, जैसलमेर, होशियारपूरमध्ये ड्रोन हल्ल्यांचा प्रयत्न करण्यात आला. पण हे हल्ले हाणून पाडताना भारतानं पाकचे आठ ड्रोन नेस्तनाबूत केलेत. यानंतर भारताचे तीनही सैन्य दल ॲक्शन मोडवर आलं असून हवाई आर्मीनंतर आता नौदलाकडूनही पाकिस्तानला मोठा दणका दिला आहे. भारतीय हवाई दलानं पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादसह लाहोर, कराची, रावळपिंडी, सियालकोट अशा एकूण सात शहरांवर हल्ले करण्यात आले आहेत. तर सीमारेषेवरही भारतीय जवान अलर्ट मोडवर असतानाच तिकडे नौदलासह भारताची शान असलेल्या I N S विक्रांतमधून अरबी समुद्रातून पाकिस्तानवर मोठा हल्ला करण्यात आल्याची बातमी आहे. आधीच भारतानं केलेल्या हल्ल्यामुळे पाकिस्तान घाबरलं होतं. त्यात आता गुरुवारी रात्री भारताकडून केलेल्या माऱ्यामुळे पाकिस्तानला सळो की पळो करून सोडलाय. गुरुवारी दिवसभर पाकिस्तानच्या माऱ्याला भारताने सडेतोड उत्तर देत त्यांचे प्रत्येक ड्रोन्स नेस्तानाबूत केले. भारताच्या आक्रमक कारवाईसमोर पाकिस्तानचा अजिबातच टिकाव लागला नाही. त्यामुळे अखेर गुरुवारी रात्री लष्कर प्रमुख मुनीर याला ताब्यात घेऊन त्याला पदावरून हटवण्याचा निर्णय पाकिस्तान सरकारनं घेतला आहे. दरम्यान शमशाद मिर्झा हे पाकिस्तानचे नवे लष्कर प्रमुख असणार आहेत अशी ही चर्चा आता सुरू आहे. यातच इम्रान खानची सुटका करावी अशी मागणी पाकिस्तानात केली जात आहे. त्यासाठी पाकिस्तानचे तुरुंग फोडण्याची तयारीही केल्याचं आता वृत्त समोर येत आहे. म्हणजे भारतानं पहलगाम हल्ल्याचा बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर राबवलं होतं. त्याला पाकिस्तानी सैन्यानं प्रत्युत्तर म्हणून पूंछ भागात निष्पाप भारतीयांवर गोळीबार केला. त्यानंतर कराचीमध्ये पाकिस्तानी सैन्यावर बलोच आर्मीने गोळीबार केल्याचं देखील वृत्त आहे. पाकिस्तानातील पेशावरमध्ये स्फोटांचा मोठा आवाज होत असल्याची माहिती आहे. कराची, लाहोरमध्ये मोठी कारवाई सुरू असल्याचंही प्राथमिक वृत्त आहे. कराचीत ब्लॅकआउट करण्यात आलाय. पाकिस्तानात प्रचंड तणावाची स्थिती असल्याची माहिती आहे. पाकिस्तानची चारही बाजूंना कोंडी होताना दिसत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तानवर लष्कर प्रमुखांची उचलबांगडी करण्याची नामुष्की ओढवलेली आहे. त्यामुळे सरकार आणि पाकिस्तानी लष्कर आमने सामने आल्याची माहिती आहे. इस्लामाबाद, कराचीमध्ये भारताच्या ड्रोन हल्ल्यामुळे पाकिस्तान खडबडून जागं झालंय. प्रचंड गदारोळात पाकिस्तानमध्ये सायरन वाजवण्याची ब्लॅकआउटची प्रक्रिया सुरू झाली आहे. सध्या बघायला गेलं तर भारतानं पाकिस्तान विरोधात आकाश पाताळ एक केलंय. पाकिस्तानला भारताच्या नौदल, हवाई दल आणि सैन्य दलानं चांगलंच कोंडीत पकडलेलं आहे. पण या सगळ्याबद्दल आता तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.